Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. कसं काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना खूप सकाळी लवकर उठून ना माझं सगळं काही काम आवरायची घाई चाललेली आहे आणि डोक्यावर पाणी म्हणजे आपले केस वगैरे धुतले होते मस्त असे, पण तसंच काहीतरी भूतावाने अवतार घेऊन बसले मी अजून पण काय आवरलंच नाहीये. कारण की म्हणजे संपूर्ण असं एक नवीन अशी खुशखबरी तुम्हाला द्यायची आहे मला, सगळ्यात मोठी अशी. तर सांगते ती पुढे मी काय आहे काय नाही. तर तेच म्हणजे सकाळपासून इतकी घाई चालली होती ना कामाची, यामुळे म्हटलं चला पहिल्यांदा थोडाफार ब्लॉग बनवून घेऊया. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे ना संपूर्ण काम असं व्यवस्थित होतं ना. आज दिवसभर, आज उद्या 2 दिवस तरी मला वाटतं संपूर्ण असं कामच काम चालणार आहे. तर चलो आता फायनली तुम्हाला सांगते काय गुड न्यूज येते. तर फायनली म्हणजे मी तुम्हाला इथून मागच म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये शेअर करत आलेली होते की आपल्याला म्हणजे एक रेजिमेंटल क्वार्टर असतात ना, तर त्या काहीतरी भेटलेल्या होत्या आल्यापासून, म्हणजे तिच्यामध्ये होता पण एकच रूम होता, असं सिम्पल असं होतं. तर यामुळं तर आता फायनली आपल्याला म्हणजे आपली जी क्वार्टर आहे ना ती काहीतरी भेटली आणि मला इतका म्हणजे खूपच जास्त आनंद होतोय, कारण की खूप छान क्वार्टर आहे एकदम मस्त अशी. तर तेच काहीतरी म्हणजे आता काल भेटली आहे, म्हणजे कालच कळलं मला की ही फायनली आपल्याला क्वार्टर भेटले. तर फौजीने ते काही सरप्राईज ठेवलं होतं, पहिल्यांदा म्हटले नाही होणार, पण अचानक झालं ते काम. तर यामुळं ना इतका आनंद म्हणजे मला बिलकुलच गगनात मावणार असं काहीतरी झालाय आनंद तो. तर संपूर्ण क्वार्टर म्हणजे ते कालपासून इतकी घाई चालली होती ना, तरी पण आपले जे पेंडिंग ब्लॉग होते ना ते तुमच्यापर्यंत टाकले होते मी, जर पाहिले नसेल तर नक्की पाहून घ्या तुम्ही. म्हणजेच आहे ना म्हणायचं हे झालं की आता फायनली आता जे क्वार्टर आपल्याला नवीन भेटले ते खूपच छान आहे. काल पेंट वगैरे मस्त असं करून घेतलं सगळं काही, त्याचा ब्लॉग पण येईनच लवकर. फक्त एवढं होईल की थोडेफार ब्लॉग तुमच्यापर्यंत उशिरा येते, पण नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मी सगळे काही व्यवस्थित असे. तर चला आता नवीन क्वार्टर घेतले तर नवीन क्वार्टरमध्ये नवीन असं फायनली मला सगळं काही सेटअप पूर्ण करायचंय. आणि आता काहीतरी मस्त असं क्वार्टर भेटलंय ना, तर संपूर्ण क्वार्टर मी मस्त असं सजवण्याचा प्रयत्न करणार आहे, एकदम छान लुक देणार आहे. आणि त्याचा A to Z video संपूर्ण असं ब्लॉगला मी तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे, कसं काय काय मी नवीन केले. तर आज तुम्हाला आपलं म्हणजे काही सेट तर वगैरे मी केलेलं नाही, पण पेंट वगैरे काल करून घेतले फक्त. बाकीचं आता संपूर्ण असं थोडा थोडा करता मी पसारा सगळं काही लावणार आहे आज दिवसभर आणून. तर पहिल्यांदा तुम्हाला दाखवते आता क्वार्टर कसं काय काय आहे. मी तसंच अवतार घेऊन बसले सकाळ धरून. आणि आरू आणि मी आता काहीतरी फायनली आलो, तिला थोडंफार नाश्ता वगैरे करून घेतला आणि म्हटलं चला आता थोडंफार लगेच कामाला लागून घेऊया, म्हणजे पोछा वगैरे मारून घेते, मग थोडं थोडं सेट करता येईल आता दिवसभर हेच काहीतरी जाईल. तर चलो आता फायनली आमची आपली क्वार्टर बघूया नवीन कसं काय आहे कसं की नाही, आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटेल. तर चलो हे आमच्या आरू मॅडम.
हाय कर, हाय. आमच्या आरू मॅडम अशाच झोपेतून उठून नुसतं दूध पिऊन आल्या तिकडं, कारण की तिला पण एक वेगळीच एक्साइटमेंट. म्हणजे लेकरांना कसं असतं, एका ठिकाणी सेट झालं ना दुसऱ्या ठिकाणी थोडं जायला वेगळं वाटतं. तर ती अजून पण मला म्हणते, म्हणजे इथं नाही मम्मी, आपल्या घरी चल, आपल्या घरी, असं असतं. तिला पण थोडं आता सेट होता होता म्हणजे कळेल की आता फायनली आपल्याला इथंच राहायचंय कायमचं. 2-3 वर्ष तरी याच क्वार्टरमध्ये काढायचे. तर चलो आता तुम्हाला दाखवते आमची क्वार्टर कसं काय. हाय. <laughs> तर हे काहीतरी आपलं आहे फर्स्ट म्हणजे किचन. हे किचन आहे, तर याला पण डोर आहे. तर हे संपूर्ण असे म्हणजे कप्पे वगैरे आहेत, यामुळे आपण भांडे वगैरे ठेवू शकतो. हा पाठीमागं पण डोर आहे, ही काहीतरी विंडो आणि वरती बेसिंग वगैरे, बाकी सगळं काही कप्पे वगैरे व्यवस्थित आहेत, जेणेकरून भांडे वगैरे ठेवायला जागा भेटेल सगळं काही. फक्त आता ना याचा थोडा आहे ना म्हणजे कोबा थोडा व्यवस्थित नाहीये, पण त्यात काहीच इश्यू नाही. म्हणजे जे आता कार्पेट आहे ना संपूर्ण असं आपल्या रूममध्ये पाहिल्या, म्हणजे यामध्ये एवढाच इश्यू आहे, फक्त आपला कोबा जरा व्यवस्थित केलेला नाही, म्हणजे व्यवस्थित आहे पण तेच थोडंफार. तर त्यावरती मस्त असं कार्पेट वगैरे तर पहिल्याच रूममध्ये आहे आपल्या, तर ते काहीतरी टाकून घेऊया जेणेकरून मस्त लुक येईल. तर हा काहीतरी सेकंड रूम म्हणजे आपला दुसरा रूम आहे. आता संपूर्ण असं मी आजच असंच ठेवलंय, म्हणजे सगळं काही. हा इकडच्या एक साईडला विंडो, इथं पण आपला दरवाजा वगैरे आहे. तर मस्त रूम आहे संपूर्ण असा. इथं बेड वगैरे आता संपूर्ण मी हा बेडरूमच करणार आहे डायरेक्ट. नको चुप. आणि हा काहीतरी आपला हॉल, आणि हा का आहे काहीतरी म्हणजे फायनली हॉल. तर इथं मी संपूर्ण असं आहे ना हॉलचं सेटअप करणार आहे म्हणजे थोडक्यात आपलं. तर चलो आता हा काहीतरी काल नवीन असा पेंट करून घेतला. आणि हॉल म्हटलं का मग असा काहीतरी वेगळा असा पिंक आणि माझा फेवरेट कलरचा केलाय काहीतरी. आणि हे आमच्या आरू मॅडमचं काय चाललंय इथं, काय चाललंय तुमचं? तर चला आता म्हणजे फायनली मी काय केलं किचनला आणि म्हणजे ह्या मधल्या रूमला ना वेगळं पेंट करून घेतलं आणि हॉलला असा पिंक माझा फेवरेट कलर देऊन टाकलाय मी त्याला, जेणेकरून हॉल म्हणजे असं काहीतरी डेकोरेशन वगैरे करायला मस्त असा लुक वाटेल ना, तर यामुळं काहीतरी. हा उचल ना. तर चलो आता म्हणजे फायनली मी संपूर्ण रूमचं थोडं थोडं काहीतरी आता नीटवाकडं करते, म्हणजे सेट करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ तुमच्यासोबत इथून पुढे पण शेअर होईनच. तर चलो आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर लागते मी कामाला आता. तर चला आता म्हणजे फायनली करूया कुठेतरी आपल्या किचनच्या कामाला सुरुवात. म्हणजे कुठेतरी सगळं काही काम व्यवस्थित असं उरकेन वेळेपर्यंत, म्हणजे वेळेनुसार असं काहीतरी चाललंय आता नियोजन करायचं, पण काय होतंय काय माहीत पुढे आता. पण आज रात्री काहीतरी शिफ्ट व्हायचा प्लॅन आहे, पण आता कुठपर्यंत सगळं काही सेटिंग झाली ना मगच यायला, नाही तर अर्धवट नको असं वाटतंय. पण पहिल्यांदा ना मी किचनचं सगळं काही सेम संपूर्ण असं सेटअप करून घेईन पूर्ण.
म्हणजेच आहे ना आता सगळ्या कामात किचनच मेन आहे, कारण की ते सगळ्यात पहिल्यांदा एक नंबर आवरून ठेवलं ना मग किचनला काहीतरी स्वयंपाक वगैरे करायला आपली सुरुवात होऊन जाईल. तर यामुळं मी सगळ्यात पहिल्यांदा आता इथं बघून असं म्हणजे डोक्यात तर ठरवलं होतं आता कुठं काय ठेवायचं आहे काय वस्तू तेच, पण तरी पण असं थोडक्यात म्हणजे चलबिचल होत होती आता कुठे काय ठेवू, कारण की भरपूर अशी ठेवण्यासाठी जागा आहे आता सगळे कप्पे वगैरे, यामुळे सगळं काय माझं सामान व्यवस्थित असं बसून जाईन. आणि खरंच म्हणजे या फौजी बायकांचं असे म्हणजे हेच मोठं असं स्वप्न असतं की सगळ्यात आपलं क्वार्टर मस्त अशी असावी छानपैकी, जिथं म्हणजे आपल्याला आपला नवीन असं घरा टाईप नाही का, म्हणजे सगळं काही व्यवस्थित असं ठेवता येईल आणि नवीन असं म्हणजे रूप देता येईल त्याला काहीतरी एकदम घरावानी. तर हेच काहीतरी स्वप्न आता माझं फायनली पूर्ण झाले. राजस्थानला पण अशीच काहीतरी छान क्वार्टर होती, पण त्यापेक्षा पण ही काहीतरी खूपच मस्त आहे. आणि त्या क्वार्टरमध्ये पण म्हणजे मी खूपच खुश होते त्यासोबत पण, फौजींसोबत, कारण की मेन तर तेच आहे त्यांच्यासोबत राहणं. पण तरीसुद्धा कुठेतरी वाटायचं थोडंफार मनात की म्हणजे असावी क्वार्टर कुठेतरी, कारण की अशी मस्त अशी. तर ती पण फायनली कुठेतरी झालं माझं स्वप्न पूर्ण, म्हणजे भेटली आता 2-3 वर्षासाठी टेन्शन नाही इथं राहण्यासाठी आता, कारण की फायनली आता 2-3 वर्ष इथंच राहायचं आहे आपल्याला. तर याला मस्त असं सजवण्याचं काम चालेल माझं आता, जोपर्यंत असं पूर्ण काही संपूर्ण असं सेट होत नाही ना तोपर्यंत सगळे काय ब्लॉग तुमच्यापर्यंत शेअर होतच राहतील माझे. मी काय नवीन असं त्यामध्ये सेटअप करणार आहे, त्याचबरोबर कसा आकार देईन त्याला नवीन असा, तर हे काहीतरी सगळं काही होईनच तुमच्यासोबत शेअर इथून पुढे सुद्धा. आणि आपली फायनली ती जुनी क्वार्टर होती ना, ती काहीतरी रेजिमेंटल क्वार्टर असल्यामुळे म्हणजे आपल्या 4-5 महिन्यासाठी भेटली होती. आता फायनली आपल्याला आपली क्वार्टर भेटली. तर चलो आता म्हणजेच आता लागूया कामाला कुठेतरी. संपूर्ण असं थोडं थोडं सेट करता आता टाईम भरपूर असा जाणार आहे, तरी पण मी थोडक्यात आहे ना असे व्हिडिओ घेण्याचे प्रयत्न केले होते. काही व्हिडिओ माझे घ्यायच्या म्हणजे असे कामाच्या घ्यायच्या नादात ना लक्षातच राहिले नाही, तर ते सुद्धा त्याबद्दल सॉरी, कारण की भरपूर असं एकदम प्रॉपर असा मी एक व्हिडिओ म्हणजे आपला ब्लॉग ना करणार आहे शूट आपल्या नवीन क्वार्टरमध्ये शिफ्ट झाल्यानंतर एकदम संपूर्ण असं, त्यानंतर सविस्तर असा ब्लॉग आपल्या फर्स्ट असा नवीन क्वार्टरचा ना होईनच तुमच्यासोबत लवकरच शेअर, तर तो सुद्धा येईन लवकरच. तोपर्यंत असाच काहीतरी म्हणजे जे काही थोडंफार चाललं आहे ना सेट करायचं ते काहीतरी तुमच्यासोबत एका ब्लॉगद्वारे आपलं शेअर करायचं काम चाललं आहे. आणि ह्या कामांच्या घाईमध्ये ना थोडेफार ब्लॉग आपले 1-2 दिवस असे उशिरा येते तुमच्यापर्यंत, कारण की म्हणजे भरपूर असं दिवसभर हे काहीतरी इकडून सामान आणि तिकडे ठेव संपूर्ण असं, तर यामध्ये ना भरपूर दमल्यासारखं होतं. यामुळं भरपूर असे व्हिडिओ वगैरे म्हणजे आपलं एडिटिंग वगैरे करायला भरपूर असा कंप्लीट असा टाईम भेटत नाही यामुळं तरी. आणि संपूर्ण असं किचनचं सेट करून घेतलं की मग आपल्या रूमचं सेट करणार आणि फायनली हॉलमध्ये तर आपला टाईमच लागणार आहे थोडाफार, कारण की तिथं प्रॉपर असं कार्पेट वगैरे आथरून मग काहीतरी सगळं काही रूमला असं लुक देता येईल नवीन असा. तरी पण भरपूर अशा वस्तू आहेत, पण काही वस्तू तरी पण खरेदी करावं लागतात, म्हणजे डेकोरेशनच्या या त्या अशा काहीतरी सगळ्या वस्तू घेतल्या ना मग पूर्ण असा लुक आपल्या क्वार्टरचा खूपच छान येईल.
तर यामुळेच म्हणजे आता एखाद्या दिवशी हे संपूर्ण असं काय ते कॉटरचं संपूर्ण सेटअप झालं ना लावून, म्हणजे मग मी एखाद्या दिवशी फायनली शॉपिंगसाठी जाणार. आणि नाहीतर काहीतरी आहे ना, बऱ्यापैकी मी ऑनलाईनच शॉपिंग करते आता डेकोरेशनच्या, कारण की खूपच मस्त मध्ये सगळ्या काही गोष्टी भेटून जातात आणि खूप छान तसे आता. त्यामुळे मी आता ते करून पण ठेवले. आता थोडक्यात असं काय घ्यायचं आहे काय नाही विचार तेच काहीतरी. फायनली आता किचनचं संपूर्ण सेट झालं आणि हा काहीतरी मधला रूम, त्याची अवस्था अजून अशी आहे काहीतरी, म्हणजे संपूर्ण तिथला मधला रूम अजून सेट व्हायचा आहे काहीतरी थोडा थोडा करता. आणि पेंटिंग वगैरे फायनली ते तर कंप्लीट झालं आहे, याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच होतं तुम्हाला. तर चला आता आजचा ब्लॉग इथंच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, सी you. आणि याचा नेक्स्ट पार्ट ना लवकरच येईन, तोपर्यंत नक्की कंटिन्यू राहा आपल्या चॅनलला. तर चलो बाय बाय, सी you.